नमस्कार मित्रांनो, pradhan mantri awas yojana ग्रामीण आणि शहरी घरकुल योजनेअंतर्गत जे काही online अर्ज आहे ते सुरू झालेले आहे. तर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे अर्ज करण्यापूर्वी, तर तो घरकुल योजनेसाठी लागणारा उत्पन्नाचा दाखला घरबसल्या स्वतः कशा पद्धतीने काढायचा आहे फक्त तीन दिवसामध्ये, याबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा किंवा ही माहिती उपयुक्त वाटल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जो कोणी गरजू व्यक्ती असतील ज्यांना घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ ही माहिती जास्तीत जास्त शेअर होईल. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मित्रांनो तुम्हाला आपले सरकार पो-, जे काही महा online पोर्टल आहे या ठिकाणी तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही घरकुलसाठी अर्ज करत आहात त्यांच्या इथे त्यांचंच अकाउंट इथे ओपन करायचं आहे आणि त्या अगोदर तुम्हाला जे काही तलाठी अहवाल आहे तलाठी अधिकाऱ्याकडून घेऊन यायचा आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला एक युजरनेम आणि पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे, तुमचं नाव टाकायचं आहे आणि रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. युनिक युजरनेम ठेवायचा आहे आणि पासवर्ड तयार करायचा आहे. भरपूर व्हिडिओ बनवलेले आपण अकाउंट ओपन कसं करायचं त्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्ही तलाठी अहवाल आणला असेल असं मी समजतो तलाठी अधिकाऱ्याकडून. त्यानंतर जो काही युजरनेम तुम्ही तयार केला होता तो युजरनेम पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड यामध्ये दिसणार आहे. तर यामध्ये सर्च करायचं आहे तुम्हाला, इथे पांढरा बॉक्स आहे, याच्यामध्ये income certificate सर्च करायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही नवीन पोर्टलवरती इथे रिडायरेक्ट व्हाल. यामध्ये आता तुम्हाला सर्व्हिस लिस्टवरती क्लिक करायचं आहे लेफ्ट साईडला, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. खाली यायचं आहे, इथे पंधरा दिवसाचा कालावधी लागतो पाहू शकता आणि डॉक्युमेंट पाहू शकता. कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. एका वर्षासाठी पाहिजे की तीन वर्षासाठी विचारते, तर आपल्याला घरकुलसाठी एकाच वर्षाचा लागणार आहे म्हणून मी एक वर्ष सिलेक्ट केलं. त्यानंतर आता ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. यामध्ये ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलं होतं त्यांचं इथे ऑटोमॅटिक मराठीमध्ये इंग्लिशमध्ये नाव आलेलं आहे, फक्त सॅल्युटेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. अम, जे काही डेट ऑफ बर्थ आहे आणि मोबाईल नंबर ऑटोमॅटिक आलेला आहे. त्यानंतर ऑक्युपेशनमध्ये जे काही ऑक्युपेशन असेल, मोलमजुरी जे काही काम करत असतील ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे. जो काही आधार कार्डनुसार ॲड्रेस आहे तो ॲड्रेस इथे तुम्हाला गाव, शहर, अ, तालुका, पिनकोड एवढं माहिती टाकून घ्यायची आहे संपूर्ण. त्यानंतर ॲड्रेस टाकल्याच्या नंतर तुम्हाला आता इथे, अ, जे काही खाली पुढची डिटेल तुम्हाला भरावी लागणार आहे. तर आता इथे ॲड्रेस आपण टाकून घेतलेला आहे संपूर्ण. अ, तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुमचा जे काही एरिया असेल किंवा चौक असेल किंवा वार्ड नंबर असेल तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित ॲड्रेस टाकणं झाला की त्यानंतर इथे जे काही फॅमिली एज्युकेशनल डिटेल आपण म्हणतो हा बॉक्स जे आहे ते नाही भरला तरी माहिती चालेल, कारण की आपण रेशन कार्ड अपलोड करतो त्याच्यामध्ये ती माहिती येऊन जाते. डायरेक्ट बेनिफिशियरी, अ, इन्फॉर्मेशनमध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला कोणासाठी सर्टिफिकेट काढायचं आहे, तर आता आपण घरकुलच्या केससाठी काढत आहोत आणि ज्यांच्या नावाने घरकुलसाठी अर्ज करणार आहोत त्यांच्याच नावाने काढतो म्हणून मी ते सेल्फ म्हणजे स्वतःसाठीच पाहिजे आपल्याला म्हणून हे ऑप्शन सिलेक्ट करतो. तुम्हाला जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी काढायचं असेल म्हणजे ज्यांच्या नावाने अकाउंट, अ, तयार करतायत त्यांच्यासाठी तुम्हाला काढायचं असेल तर इथे मुलगा मुलगी ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही त्यांचं नाव इथे टाकू शकता. तर आता आपल्याला या केसमध्ये स्वतःसाठीच पाहिजे, म्हणजे जे व्यक्ती अर्ज करणारी आहे तेच घरकुल त्याच नावाने घरकुलसाठी सुद्धा अर्ज होणार आहे, त्याच्यामुळं दोन्ही व्यक्ती एकच आहे म्हणून इथे सेल्फ सिलेक्ट करायचं आहे. ऑटोमॅटिक नाव येऊन जाईल अकाउंट उघडताना जसं नाव टाकलं होतं तसं, अ, सॅल्युटेशन टाकायचं आहे आणि कशासाठी पाहिजे कारण विचारता इतर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इतरमध्ये तुम्ही, अ, जे काही gharkul yojana असेल किंवा pm awas yojana असं तुम्ही रिझनमध्ये टाकू शकता.
त्यानंतर पुढे यायचं आहे इन्कम डिटेलमध्ये. आता इन्कम टाकायचं आहे तर हे तुम्हाला तलाठी अहवालच्या आधारावरती उत्पन्न टाकायचं आहे. तलाठी अधिकारी तुम्हाला लिहून देतो तो ते उत्पन्न इथे टाकायचं आहे. तर ते त्याचा व्हिडिओ आपण बनवला होता, ते तुम्ही पाहू शकता. आणि ते उत्पन्न टाकल्यानंतर खाली यायचं आहे आणि अटॅचमेंटमध्ये तलाठी अहवाल या ऑप्शनमधून तुम्हाला तलाठी ऑप्शन तर जे काही तलाठी अहवालचं ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आणि जे काही टर्म्स आहेत ते ॲक्सेप्ट करून सबमिट करावरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने नोटीस पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला कुठलेही चेंज करता येणार नाही. त्यामुळे एकदा जे काही फॉर्म भरलेला आहे तुम्ही सर्व चेक करून घ्या, ज्यामध्ये ॲप्लिकंटची डिटेल असेल, त्यानंतर ॲड्रेस डिटेल असेल, हेच तुम्हाला प्रिंट होऊन येत असेल सर्टिफिकेटवरती. आणि महत्त्वाचं म्हणजे बेनिफिशियरी डिटेलमध्ये बेनिफिशियरी डिटेल म्हणजे ते सर्व चेक करून घ्यायचं आहे, कशासाठी पाहिजे रिझन चेक करायचं आणि सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने सेव्ह होऊन जाईल फॉर्म. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. एकशे साठ ते या ठिकाणी दोनशे बारा पिक्सल जे काही फोटो आहे तो अपलोड करायचा आहे. जे काही साईजसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये एक डॉक्युमेंट, प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये एक डॉक्युमेंट, आधार कार्ड आणि राशन कार्ड तुम्ही इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर अदरमध्ये काहीच नाही करायचं, डायरेक्ट खाली यायचं आहे. या ठिकाणी इन्कम प्रूफ किंवा आपण उत्पन्नाचा पुरावामध्ये इथे जे काही शेवटचं ऑप्शन आहे इथे तलाठी अहवालचं इथे जी क्लिक करून तुम्हाला तलाठी अहवाल अपलोड करायचा आहे. आणि खाली याच्या पहिल्या ऑर्डरमध्ये तलाठी अहवाल तर पहिली साईड, दुसऱ्या जे ऑर्डरमध्ये आहे ती तलाठी अहवालची बॅक साईड आणि तिसऱ्यामध्ये स्वघोषणापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशनचा ऑप्शन दिलेला आहे, हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने जे काही संपूर्ण डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित अपलोड करून घ्यायचे आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं जे काही डॉक्युमेंट अपलोडची प्रोसेस आहे ती कंप्लीट होणार आहे. तर आता अशा पद्धतीनं आता आपलं जे काही डॉक्युमेंट आहे ते आपण व्यवस्थित अपलोड करून घेऊया. याची साईज महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना सा साईजमध्ये प्रॉब्लेम होतो. जी ती जी काही साईज दिलेली आहे पंच्याहत्तर के बी ते या ठिकाणी पाचशे के बीपर्यंत तेवढी साईज तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंटची ठेवायची आहे. आणि जे काही फाईलचं नाव आहे ते तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे कंटिन्यूमध्ये. आता बघा फोटो अपलोड झाला आपला, आधार कार्ड आयडेंटिटीमध्ये अपलोड केलेला आहे मी. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड आणि रेशन कार्ड अपलोड केलं. त्यानंतर डायरेक्ट इन्कम प्रूफमध्ये आलो. इन इथे तलाठी अहवालचं पहिलं पेज अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर खाली इथे अनिवार्य डॉक्युमेंटमध्ये तलाठी अहवालचं पहिलं पेज पहिल्या ऑर्डरमध्ये, दुसऱ्या ऑर्डरमध्ये तलाठी अहवालचं दुसरं पेज आणि तिसरं जे काही स्वघोषणापत्र आहे तर ते सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्मॅट आहे, याची प्रिंट काढा, ॲप्लिकंटचा फोटो चिटकवा याच्यावरती आणि माहिती भरून स्कॅन करून इथे अपलोड करा. त्यानंतर सर्व अपलोड झाल्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे, डॉक्युमेंट सेव्ह सक्सेसफुल होऊन जाईल. आता आपले जे काही दोन स्टेप आहे ते झालेले आहे. आता पेमेंटची स्टेप आलेली आहे. पेमेंटमध्ये जे काही पेमेंट रुपये किती रुपये करायचे ते दाखवण्यात येईल, जे काही ॲप्लिकंटचं नाव दाखवण्यात येईल आणि डेट. तर यामध्ये कंटिन्यू कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर payment gateway, credit card, debit card select करायचं आहे आणि पेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे आणि नेट बँकिंग कोणत्याही माध्यमातून पेमेंट गेटमधून तुम्ही पेमेंट करू शकता. मी क्यू आर कोडच्या माध्यमातून सक्सेसफुल पेमेंट केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर याची रिसिप्ट तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता, काही काम पडलं तर. त्यानंतर डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर पाहू शकता आपला सक्सेसफुल फॉर्म जे आहे ते सबमिट झालेला आहे. ॲप्लिकेशन नंबरसुद्धा पाहू शकता, बेनिफिशियरीचं नावसुद्धा पाहू शकता. बेनिफिशियरी आणि ॲप्लिकंट एकच आहे या केसमध्ये. त्यानंतर मेन पेजवरती आल्यानंतर इथे पाहू शकता इन प्रोसेस आहे सध्या. त्यानंतर आता जे काही डेस्क वन डेस्क टूवर जाते तर तहसीलदारच्या लॉगिनला जाते, तिथे चेक केलं जाते फॉर्म आणि त्यानंतर अप्रुव्हल केलं जाते. काही अडचणी असेल किंवा काही त्रुटीमध्ये फॉर्म आला, रिजेक्ट झाला तर त्याच्यावर सुद्धा कशा पद्धतीने सोल्युशन केलं जातं त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. इन केस जर तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये आला किंवा त्रुटीमध्ये जर आला एखादा डॉक्युमेंट काही, तर ते त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचा फॉर्म जे आहे ते पुन्हा रिसबमिट करून परत तहसीलच्या लॉग इनला तुम्ही पाठवू शकता, जर तो फॉर्म रिवर्टमध्ये आला असेल तर. तर आता तुम्हाला तीन दिवस वाट पाहायची आहे, तीन ते चार दिवस. आता ते प्रत्येक तहसीलवर डिपेंड करते, कोणती तहसील किंवा एस डी ओ ऑफिस कसं काम करते त्यानुसार हे सर्व प्रोसेस आहे. मिनिमम पंधरा दिवसात यायला पाहिजे. तीन दिवसानंतर आता आपल्याला तीन दिवस झालेले आहे, पाहू शकता मी लॉग इन केलेला आहे. आता इथे तुम्ही जे आहे ते इथे ट्रान्झॅक्शन किंवा ॲप्लिकेशन I D पाहू नंबरचा आपला I D होता. इन्कम सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं होतं आपण तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला, तर आपण पेमेंट केलं होतं तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला जे आहे ते आपल्याला मिळालं आहे तीन दिवसात अवघ्या. आणि हे अप्रुव्हल झाल्यानंतर डाउनलोडचं ऑप्शन इनेबल होते, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर income certificate जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे. आता को काही जण म्हणतील हे फेक सर्टिफिकेट आहे, तर त्यांना तुम्ही हे बारकोड दाखवू शकता. त्यांना म्हणा जी काही वेबसाईट आहे व्हेरीफायची ते जाऊन हे बारकोड टाका आणि चेक करा म्हणा. त्यानंतर अशा पद्धतीने एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आलेला आहे, याच्यावरती नंबर वगैरे सर्व आहे. याच्यावरती जे काही ॲप्लिकंटचं नाव आहे, त्याचा पत्ता आहे आणि किती रुपयासाठी उत्पन्न आहे ते सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. बेनिफिशियरीचं नाव आहे आणि कशासाठी काढलं ते आहे. डॉक्युमेंट कोणकोणते दिले होते ते सुद्धा लिहून आहे. आणि काही जण म्हणते याच्यावरती सेतूचं नाव नाही खाली, तर हा सिटीजन लॉग इनमधून काढलेला आहे म्हणून इथे सेतूचं नाव येत नाही. बऱ्याच जणांना ही माहिती नसते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे उत्पन्नाचा स दाखला काढायचा होता घरकुलसाठी. जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यामध्ये माहिती जास्तीत जास्त शेअर करा. काही अडचणी असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.